तर हॉटेल मालकांनी भारत पाकिस्तान सामना दाखवू नये असं शरद कोळी यांनी म्हटलंय. हॉटेलमध्ये सामना दाखवला तर टीव्ही फोडणार असा इशारा सुद्धा शरद कोळींनी दिला. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी हॉटेल मालकांना हा इशारा दिलाय. हॉटेल व्यावसायिकांनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामना दाखवू नये. कोल्हापुरातील ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी सुद्धा हे आवाहन केलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं, अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकांनी जर मॅच दावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.
कोल्हापुरातील सर्वच व्यावसायिकांना उद्या मी विनंती करत आहे की आपल्या स्क्रीनवर उद्या होणारा भारत पाकिस्तान सामना हा दाखवू नये. अनेक वेळा ह्या पाकड्यांनी त्यांच्या अतिरेक्यांच्या माध्यमातून आपल्या माता भगिनीचं कुंकू पुसलेलं आहे. पेलगाम हल्ला असून दे, पुलवामा असून दे किंवा मुंबई हल्ला असून दे, अनेक हल्ले असे केले आहेत की आपल्या माता भगिनीत ह्या लोकांनी कुंकू पुसले. केंद्र सरकारला दाखवण्यासाठी की आम्ही सुद्धा अजून आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलेलं विसरलो नाही, आमचा कायमच या पाकड्यांना विरोध आहे, ही दाखवण्याची नामी संधी आपण घालवू नका, अशी मा तुम्हाला नम्र विनंती आहे.